नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे जी कालवड असते तिचे वय सहा महिने सात महिने झाले तरीसुद्धा त्या कालवडीचे म्हणावे तेवढे हाईट आणि म्हणावे तेवढे वजन वाढलेले नसते आणि योग्य वयामध्ये योग्य प्रकारची वाढ आपल्या कालवडीची नाही झाली तर ती हीटवर येण्यासाठी फारच दमवते, म्हणजे माझावर लवकर येत नाही, कारण तिच्या शरीरातील हार्मोनचीसुद्धा व्यवस्थित प्रकारे वाढ होत नसते. मग कालवड अठरा महिने वीस महिने किंवा दोन दोन वर्ष झाल्यावर माझावर येते, त्यानंतर ती नंतर गाभण जाते. मग एवढे जास्त दिवस कालवड सांभाळायची म्हटल्यावर आपल्याला त्या कालवडीवर जास्त खर्च होतो, त्यामुळे आपला दुग्ध व्यवसाय तोट्यात जातो. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपली कालवडीची एक हाईट आणि वजन लवकर वाढवण्यासाठी आपण कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे, म्हणजे कोणत्या गोष्टी आपण तपासून बघितल्या पाहिजेत आणि कोणते टॉनिक दिले पाहिजे याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर या चॅनलवर पहिली वेळेस असा आला असाल, म्हणजे नवीन असाल, पहिली वेळेस हा चॅनल बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ इथून पुढचे जे या चॅनलवर येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर मित्रांनो, आपली कालवड लवकर वजनदार आणि रुबाबदार करायची असेल तर सुरुवातीला ती जन्मल्यानंतर बरोबर सातव्या दिवशी अल्बोमार हे जंताचे औषध तिला पाजले पाहिजे, कारण कालवडीच्या पोटात जर जंत असतील तर तुम्ही किती स्टँडर्ड कंपनीचे मिनरल किंवा एकदम भारीतले टॉनिक जरी दिले तरी त्याचा काही उपयोग होत नसतो. त्यामुळे आपल्या कालवडीचे जन्मल्यानंतर बरोबर सातव्या दिवशी डिवॉर्मिंग करून घ्यावे. मित्रांनो, बरोबर सातव्या दिवशी डिवॉर्मिंग करण्याचे कारण म्हणजे कालवडीच्या पोटात जंताचा जो शिरकाव असतो तो ते जे दूध पित असते त्या दुधामार्फत सुद्धा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, जंताचे औषध पाजणे म्हणजे डिवॉर्मिंग करून घेणे ही झाली नॉर्मल गोष्ट. आता आपली कालवड मोठी व चांगल्या उंचीची होण्यासाठी आणखीन एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे ती जी कालवड आहे ती कोणत्या बुलची आहे, म्हणजे कोणत्या बुलच्या सेमेनपासून झालेली आहे हे बघणे गरजेचे आहे. कारण त्या कालवडीचा वडील जर कमी उंचीचा किंवा कमी वजनाचा असेल तर त्यापासून होणाऱ्या कालवडीला आपण कितीही चांगला खुराक दिला तरी तिची वाढ होत नसते, म्हणजे पाहिजे तेवढी तिची वाढ होत नाही. त्यासाठी आपण हे बघणे आवश्यक आहे की आपल्याकडे जी कालवड आहे ती चांगल्या बुलची बुलच्या सेमेनची आहे का ते, त्यानंतरच आपण तिचे संगोपन करावे, म्हणजे चांगल्या पद्धतीने तिला खर्च करावा. तर मित्रांनो, आता समजा तुमची कालवड चांगल्या बुलचे पण आहे आणि तुम्ही त्या कालवडीचे डिवर्मिंग पण वेळच्या वेळी करत आहात, तरी पण एखाद्या वेळेस त्या कालवडीची पाहिजे तेवढी ग्रोथ होत नसेल तर काय करायचे तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपल्याकडे जी कालवड आहे तिची चांगली ग्रोथ होण्यासाठी व तिला कसल्याही आजाराचा संसर्ग होऊ नये यासाठी आपण काय करायचे की शक्य असेल, म्हणजे आता तुम्ही दूध तर पाजताच, पण समजा तुम्हाला शक्य असेल तर दूध पाजण्याऐवजी त्या कालवडीला जर मिल्क रिप्लेसर देण्याचा तुम्ही प्रयत्न जर केला तर तुम्हाला शक्य असेल आणि तुमच्या भागात उपलब्ध असेल तर मिल्क रिप्लेसर तुम्ही नक्कीच द्यावे. आणि या मिल्क रिप्लेसरसोबत आणखीन एक गोष्ट द्यायची आहे आणि ती खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, ती म्हणजे बडा काप या नावाचे एक टॉनिक आहे. सध्या मार्केटमध्ये बरीच टॉनिक आहेत कालवडीच्या वाढीसाठी, पण आम्हाला एक सॅम्पल मिळाले होते कंपनीकडून. तर हे जे बडा काप औषधाचे याचा वापर आम्ही काय केला की एका खराब झालेल्या कालवडीवर केला आणि तो वापर केल्यानंतर, बडा काप या औषधाचा वापर केल्यानंतर जो रिझल्ट आम्हाला मिळाला तो खूपच चांगला होता. त्यामुळे मी मुद्दाम या व्हिडिओमध्ये या औषधाचा उल्लेख केलेला आहे मित्रांनो, कारण आपल्या पशुपालक मित्रांना याची माहिती व्हावी, त्यांची कालवड सुदृढ व्हावी, हाच मेन मोटिव्ह या व्हिडिओचा आहे. या व्हिडिओमार्फत कुठल्याही औषधाचे मार्केटिंग वगैरे मी करत नाही, फक्त रिझल्ट आलेला आहे आणि ते पण आम्हाला एक सॅम्पल दिलेलं होतं, त्याच्यावरून तुम्हाला सांगतो. मित्रांनो, हे जे बडा काप नावाचे जे टॉनिक आहे ना, ते देण्याची पद्धत तुम्हाला थोडक्यात सांगतो की समजा तुमची कालवड आजच जन्मली आहे तर चार दिवसानंतर ज्यावेळेस तुम्ही तिला दूध पाजता किंवा मिल्क रिप्लेसर पाजण्यास सुरुवात करता तेव्हापासून ते कालवड एक महिन्याची होईपर्यंत हे जे बडाकाप औषध आहे ना, ते सकाळी सात मिली व संध्याकाळी सात मिली त्या कालवडीला जो तुम्ही दूध पाजवता त्यात टाकून दिले तरी उत्तमच रिझल्ट येतो. आणि तुमची कालवड ज्यावेळेस एक महिन्याची होते त्यावेळेस तुम्ही सकाळी दहा मिली व संध्याकाळी दहा मिली हे बडाकाप नावाचे औषध त्या कालवडीला दुधात देऊ शकता. आणि समजा तुमची कालवड दोन महिन्यापेक्षा मोठी आणि तीन महिन्यापेक्षा लहान असेल, म्हणजे दोन महिने ते तीन महिन्याच्या दरम्यान आपण त्या कालवडीला सकाळी पंधरा मिली आणि संध्याकाळी पंधरा मिली हे बडाकाप औषध तुम्ही देऊ शकता. या प्रकारे तुमची कालवड तीन महिने दूध किंवा मिल्क रिप्लेसर पिते त्यावेळेस हे औषध तुम्ही वापरू शकता मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता आपण बघितले की कालवडीची चांगली ग्रोथ होण्यासाठी, तिची हाईट वाढण्यासाठी, तिचे वजन चांगले होण्यासाठी आपण बडाकाप नावाचे हे औषध कशा प्रकारे आणि किती प्रमाणात वापरायचे ते. आता आपली कालवड चार महिन्याची पाच महिन्याची झाल्यावर सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता, म्हणजे असे कंपनीने सांगितले आहे. पण माझा अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतो की आम्ही आम्ही काय केलं की सुरुवातीचे तीन महिने एका कालवडीवर याचा वापर केलेला आहे आणि त्यावेळेस याचा रिझल्ट एकदम चांगलेला चांगला आला आहे. तुम्हाला जर या औषधाची किंमत माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही इंटरनेटवर सर्च करू शकता, कारण मी या ठिकाणी किंमत सांगणार नाही, कारण मी सांगितलेली किंमत आणि तुम्हाला ज्या किमतीत उपलब्ध होईल त्या किमतीमध्ये थोडी बहुत तफावत असू शकते. त्यामुळे मी या औषधाची किंमत सांगणार नाही, कारण आम्हालासुद्धा हे सॅम्पलच मिळाले होते, त्यामुळे आम्ही काय अजून परचेस केलेलं नाही. फक्त खरी किंमत अजून तुम्हाला जर माहीत करून घ्यायची असेल तर तुम्ही इंटरनेटवर सर्च करू शकता. मी फक्त एवढे सांगतो की या औषधाचा रिझल्ट एकदम चांगला आहे हा सांगणे एवढाच फक्त माझा उद्देश आहे, बाकी काय नाही मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, तुमची जी कालवड आहे चांगल्या इम्पोर्टेड बुलची असेल, म्हणजे चांगल्या सेमेनची असेल, एकदम हाय क्वालिटीचा इम्पोर्टेड बुलची जर कालवड असेल आणि तुमचे प्रॉपर पद्धतीने जर नियोजन असेल, वेळच्या वेळी तुम्ही जंताचे निर्मूलन करत असाल आणि योग्य प्रकारे दूध किंवा मिल्क रिप्लेसर देत असाल तर तुमची कालवडीला कुठल्याही टॉनिकची गरज नाही. पण कालवड चांगल्या प्रकारे तुमची वाढू शकते. तरी पण आणखी एकदम चांगली टॉपची जर कालवड ब करायची असेल किंवा तुम्हाला एखादा प्रॉब्लेम आला असेल, कालवड सुधरत नसेल तर या बडाकाप औषधाचा तुम्ही वापर करू शकता, तुम्हाला याचा रिझल्ट चांगला येईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा.